नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad अहमदनगरचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पोस्टचा डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी WRD म्हणजे जलसंपदा विभागाचा निकालही जाहीर झालेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीखही त्यांनी जाहीर केलेली आहे. कागदपत्र तपासणी सूची त्यांनी दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुमच्या पोस्टनुसार तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा, zilha parishad Ahmednagar civil engineering assistant या पोस्टचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे. 594 कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. नंतर बघा, हा आहे zilha parishad Ahmednagar junior engineer civil या पोस्टचा रिझल्ट. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पोस्टकरिता त्यांनी 1057 कॅन्डिडेट सिलेक्ट केलेले आहेत. या PDFमध्ये सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला सब्जेक्ट वाईज आणि आउट ऑफ किती मार्क्स आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या दोन्हीही पोस्टचा निकाल वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.